नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये जर आपण फॉर्म भरला असेल 2025मध्ये किंवा पेमेंट केलं असेल 2025मध्ये, तर हे सर्व शेतकरी आता शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत, कंपनी निवडण्याच्या प्रतीक्षेत आहेत. भरपूर लोकांनी पेमेंट केलं आहे, त्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन आलेला आहे, कंपनी निवडा असा ऑप्शन आलेला आहे, पण त्या ठिकाणी एकही कंपनी सध्याला अवेलेबल नाही. तर पाठीमागे काही दिवसापूर्वी कंपन्या येणार होत्या, त्या कारणास्तव काही कारणास्तव कंपन्या ऍड झाल्या नाहीत. ते कारण पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. आता पुढे कधी कंपनी येणार आहे, या महिन्यामध्ये कंपनी येणार आहेत का नाही, फिक्स डेट कंपनीची आपले मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला लवकरच अपडेट भेटणार आहे. जर आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन केले असेल तर 100% तुम्हाला कंपनी निवडण्यात खूप महत्त्वाचा योगदान आपल्या मेंबरशिप ग्रुपचं भेटणार आहे. आत्ताच आपण मेंबरशिप ग्रुपचं जे लाईव्ह रेकॉर्डिंग आहे ते शॉर्ट व्हिडिओ दाखवला आहे, ह्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता की 100% रिझल्ट आहे आपल्या मेंबरशिप ग्रुपचा. ज्यांनी ज्यांनी आपले मेंबरशिप ग्रुप घेतलेले आहे त्यांनी टॉपच्या कंपनी निवडल्या आहेत. आता या <clears throat> महिन्यामध्ये कंपनी येणारची सर्वात आधी अपडेट आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला पाहायला भेटेल. आता कोटा खूप कमी असणार आहे, लक्षात घ्या. येणाऱ्या जे कंपन्या आहेत त्यांचा कोटा खूप कमी आहे. आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार या टॉपच्या कंपनी तर सोडूनच द्या, जर तुम्हाला इतरही कंपनी निवडायची असेल त्याचाही कोटा खूप कमी आहे. आता जवळपास 15,000चा कोटा येणार आहे. निवड करण्याचे शेतकरी जे आहेत ते 70 ते 80,000 शेतकऱ्यांना निवड करायची. आता विचार करा तुम्ही, तुमचा नंबर कधी लागणार यामध्ये. तुम्हाला कंपनी आल्याबरोबर माहिती होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही या लिस्टमध्ये पण पेंडिंगमध्ये राहू शकता. नंतर तुम्हाला 2 महिन्यानंतरच कंपनी निवडण्याचा ऑप्शन येणार आहे. तर तुम्हाला कंपनी ऍड झाल्या झाल्या जर माहिती हवी असेल तर हा आमचा मेंबरशिप ग्रुपचा नंबर आहे, फक्त मेसेज करा. जर तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन केला असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला 100% माहिती भेटणार आहे, बिनधास्त राहा. आता भरपूर लोकांनी जे मेंबरशिप ग्रुप जॉईन केले त्यांना प्रश्न असतो की ग्रुपवर मेसेज काही पडत नाही. लक्षात घ्या, हा फक्त आपला मेंबरशिप ग्रुप कंपनीबद्दल माहिती देतो, कंपनी कधी ऍड होणार आहे, <clears throat> company कोणत्या ऍड होणार आहेत त्याबद्दल आपल्या मेंबरशिप ग्रुप पण ज्या दिवशी कंपनी ऍड होणार आहे त्या दिवशी आपल्या कंपनीचा ग्रुप 100% ऍक्टिव्ह होतो. तुम्हाला 100% डिटेलमध्ये माहिती त्या ठिकाणी बघतो. आपल्या पाठीमागे तुम्हाला लाईव्ह रेकॉर्ड पाहिजे असतील तर आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे शेतकऱ्यांनी आपल्या मेंबरशिपच्या ग्रुपच्या माध्यमातून 100% टॉपच्या कंपनी निवडल्या आहेत. त्यांना कंपनी आलेले माहितीही पडत नव्हते, अशा शेतकऱ्यांनी ज्यांना हवी ती कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून निवडली आहे. नंबर आहे, फक्त मेसेज करा आणि ज्यांना निवड करायची आहे त्यांनीच मेसेज करा. आता सध्या ऑफरमध्ये आपण खूप कमी प्राइसमध्ये मेंबरशिप ग्रुप जॉईन करून घेत आहे काही दिवसासाठी. आता दिवाळीचा पिरियड असल्यामुळे फक्त या दिवसामध्ये ऑफरमध्ये आपण मेंबरशिप ग्रुप खूप कमी किमतीमध्ये जॉईन करणार आहे. काही 2-4 दिवसानंतर आता ही मेंबरशिप प्राईस 100% वाढणार आहे, कारण की त्या काळामध्ये कंपनी येण्याचे जे आहेत ते चान्सेस खूप जास्त असणार आहेत. त्यामुळे अजूनही तुम्ही ग्रुप जॉईन केला नसेल तर आता लगोलग ग्रुप जॉईन करून ठेवा, कारण की खूप कमी आता नॉमिनल चार्जेसमध्ये तुम्हाला ग्रुप जॉईन करण्याचा चान्सेस आहे. अजून काही दिवस थांबला, ग्रुप जॉईन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण चार्जेस वाढतात. त्यानंतर तुम्ही म्हणताल की पाठीमागे तुम्ही हे हे चार्जेस सांगितलेले, आता हे हे चार्जेस, पण आता ऑफरमध्ये चार्जेस आहेत, तर आता तुम्ही जॉईन करू शकता. नंतर चार्ज वाढल्यावर कोणत्याही प्रकारचे चार्ज कमी केले जाणार नाहीत. जर आपल्याला 100% सिलेक्शन हवे असेल तरच ग्रुप जॉईन करा, कोणालाही याबाबत जबरदस्ती नाही. कन्फर्म माहिती कधी होणार आहे <clears throat> कंपन्या आहेत 2025साठी आपल्या ग्रुपवर तुम्हाला काही दिवसातच त्याबद्दल माहिती देणार आहोत. येण्या अगोदर पाहिजे पण माहिती भेटेल. आणि आता काही अपडेट आहेत, खूप महत्त्वाचे अपडेट आहेत कंपनीबाबत, येण्याबाबत, तेही आपल्या ग्रुपवर तुम्हाला 100% माहिती भेटेल. ग्रुप जॉईन करून ठेवा, गरज असेल तर 100% आपल्याला निवडायचे असेल तर 100% ग्रुप जॉईन करून ठेवा. धन्यवाद.